नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत, शंभर अपराध पूर्ण होताच सायली आणि अर्जुनने नाग्याच्या चांगल्याच नांग्या ठेचल्या. कारण आता सगळं सत्य सुमन काकूने सायली आणि अर्जुनसमोर आणलेलं असतं. आता जो व्हिडिओ सुमन काकूंनी काढलेला असतो तो सायली अर्जुनला दाखवताच सायली अर्जुनच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता मात्र त्या व्हिडिओमध्ये नागराज सरळ सरळ सगळं सत्य सांगून टाकतो, सुमन तुला आणि महिपतला मीच किडनॅप केलं होतं आणि बावीस वर्षापूर्वी या किल्लेदार फॅमिलीचा अपघातही मीच घडून आणला होता. आता नाग्याच्या तोंडून हे शंभर अपराध कबूल झालेले बघताच आता अर्जुन मात्र खूप भडकलेला असतो. तेव्हा अर्जुन लागतो, सायली मी आत्ताच्या आत्ता किल्लेदारला फोन करतोय. एकदा का सिनियरला फोन करून इथे बोलावलं की पोलिसांना इकडे बोलूया आणि आता या नागराजचा खेळ संपूया बास. तेव्हा सायली म्हणू लागते, हो अर्जुन, आता नागराज काकांचे शंभर अपराध भरलेत, आता त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता मात्र नाग्याला पकडताच बावीस वर्षाचा भूतकाळ समोर कसा येणार, म्हणजे सायली हीच तन्वी असल्याचं सत्य समोर कसा येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.